आता परत कवा येईल? तिथं आपली पिठोरीची ना गणपतीची खासियत आहे. नाही रे बाबू, एकदाच येत जाईल प्रत्येकाच्या घरात, नाही का बाबू? नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ना सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या जाम जाम शुभेच्छा. आज आमच्या घरात पिठोरी म्हणजे आमचे कुटुंबान पिठोरी आहे. पिठोरीची खासियत अशी आहे ना, गणपतीची खासियत अशी आहे की चोवीस वर्षांच्या एकदा येते, म्हणून जाम मजा असते. तर चला जाऊ आपण पिठोरी. हे बाबू, हे बघ काय शिव गेला. ये लवकर ये पाय भरायला, पेटी घेऊन ये, पेटी घेऊन ये पाय भरायला. नाही ग, गेम शेला आले का के पत्ता शेलाला पैसे आणले ना? नाही आणलं, कसा करा मग? हे पत्ता शेलाला नाही, गेम शेलाला आले.
गेम बंद होले.
हे आणले खाऊ याचे काही आणि काही खाले काहीच नाही का? जेवले तो बघ खायला लागले. नमस्कार नमस्कार नमस्कार. रविवारी आपला गाणी आहे. नमस्कार फेऱ्यांचा लक्षात ठेवा. दे खाऊ, दे खाऊ.
बाबा खाऊ दे.
काय खाते?
नाही सांग नाही नाही मग
नाही फसवला. हे बघ याच्या नाही बघ, आहे बा आहे बघ. हे फसवला फसवला. <laughs> जेवली तू? जेवली मग काय घाला काय घाला?
मग आता अक्काला गेलतो पण बाबूला आवाज दे, बाबूला आवाज दे.
ए हॅपी बर्थडे कर, हॅपी birthday कर, हॅपी बर्थडे, हा हॅपी birthday कर.
हात मिलो, हात मिलो. हॅपी बर्थडे कर, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
हे बघ Happy birthday करते, हे बघ हॅपी बर्थडे कर.
हात मिलो, हात मिलो, हात मिलो.
हे ये ये असं करा, हे बघ जा. ये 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 पादे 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 दे लवकर पादे. अरे
आज ते दीदी आहे ना,
चावला का रे?
हे
दीदी आहे ना,
चावला का रे?
दात दात तुझे दात, तुझे दात दाखव, तुझे दात,
दीदीला हाय कर, हाय कर,
दाताले ना तुला बघू.
तुझे दात दाखव.
हाय कर, हाय हाय कर, हाय कर, बाय कर, बाय बाय कर, बाय कर दीदीला.
हा आयकर आयकर आयकर.
दीदीला कर बाय.
बाय.
काल दात दाखव, तुझं दात दाखव.
तरी भरला का जेवायला गेले का बाय भरला नाही? काही दिसला म्हणा तू नाही भरला, तू डायरेक्ट जेवायला बसले ना. बाबाला इचरू दे नाही गे. ए कमी दे, नाही तर कोणतरी बिदा बसवील जेवायला.
बस जे बस लागल्या हो जो. येऊन दे, येऊन दे. डाल दो डाल. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर. तो बघ, हॅपी बर्थडे कर. <laughs> जा जा जा, हे बघ. हं? हम्म. दे दे बाबूला पण दे. आणि वाजवीत घेतले. अरे देस, तू वाजवशील का कंचा? वाजव लवकर, विसरला. ए पिठोरीचा वाजव ना. निघाला का? मी निघालो, तुम्ही येता का? वाजव मग चल. हे तो काय, हे बघ. आता परत कवा येईल? तिथं आपली पिठोरीची ना गणपतीची खासियत आहे. नाही रे बाबू, एकदाच येत जाईल प्रत्येकाच्या घरात, नाही का बाबू? ए नाच.